सांगा असल्या लग्नाला गेला नाही का फक्त जायचं खायचंच काम केलं टाळावा जाणींसाठी हा वहिनी पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला पेरूच्या पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला यांचं यांचं नाव घेते नाव सुहासणीच्या पंक्तीला पंक्तीला म्हणलं वाज वाटा वहिणींसाठी हा बहिणी तुमचं नाव ना। ऐश्वर्या भावेशचं नाव हा ऐश्वर्या बहिणी होखाणा सोन्याची वाटी चांदीची ताट भावेश भावेशरावांचं नाव घेते ऐश्वर्या त्यांची वाई

हाँ बोलो आपका नाम सिद्धांत मिश्रा हाँ बाबी उखाना उखाना लेने ले का कोई नहीं तुम्हारा हिंदी है तो इनको उखाना मजेका है सांगो हुँ? हाँ हिंदी तुम्हारा इम्यादी चल रहा हिंदी है तो का बहुत मन लिया मन लाता है इनको उखाना सांगो अपने हस्बैंड का नाम ले लेते क्या है नहीं वो आपको वड़ापाव पता है क्या ह भाभी जैसा मेरे को समझता है मैं आपको समझाता है आपको वड़ा पाव माहिती है क्या वडा पाव पता है क्या वडा पाव देखो उपर पाव खाली पाव और बीच में वडा वैसा नाम घेने का नवने का इधर से इधर से थोडा काहीतरी लावणे का मध्ये नाव घालने का वो शेरो शायरी लेते ना वैसा इधर आओ मैं शिकता हूँ मैं, मैं है ना तुम्ही कोण है तुम्ही एवढं चांगलं बोलता ह्यांना कसं जमत नाही अग बया बया हा चलती है गाडी चलती है गाडी तुम्हाला येऊन का नाम काय हां आ... चलती है गाडी उडती है धूल अभी धूल उडती है ना गाडी जाने के बाद चलती है गाडी उडती है धूल आनंद के हाथ में गुलाब का फूल आनंद के हाथ में गुलाब का फूल वाजुआ टाया भाभी हाँ नेहा पांडे हाँ और उनका मुकेश और सब मिला के नया मुकेश पांडे मैं लाल बना सुनी तो एक मन लगे बोला हाँ। मराठी मराठी दुकान आ गया ये नहीं मैं शिको मजे पाठी मैं मराठी तो बोलता है ना जिन्हें जीना जिन्याखाली खाली भुंगा <laughs> जिन्याखाली खाली भुंगा माझ्या भाग तरी बोला लाल लालमणी तोडले काळे मणी जोडले यांच्या यांच्यासाठी सुखाची माहेर सोडले अ बोला की पो मग काय करायचं बोलता बी ना आता तुम्हाला हा किती चांगला उघड आहे लालमणी तोडले लाल लालमणी तोडले <laughs> लाल काळे मणी जोडले काळे मनी जोडले यांच्या यांच्यासाठी मुकेश रावांसाठी सुखाचे माहेर सोडले वाजवा टाळ्या बया बुआ बोला हा होईल सौस्वाती नीती माने हा आणि उखाना टिकली लावली चंद्रकोर टिकली लावली चंद्रकोर नितीन रावांचं नाव घेते नशी माझे थोर वा वा टाळ्या वाजवा हां हा वेळी थंडी लेवाजायली बया वहिनी काकडून भुकरून चॉकलेट मध्ये हातात घालून हा भारती कांबळे यांचं विपुल भारती कांबडे हा घ्याव कर जन्म दिला मात्याने सांभाळ केला पित्याने विपुलचं नाव घेते पत्नी या नात्याने वहिनी तुमचं लो मॅरेज हे नाही अरेंज फॅरेज नाईट डायरेक्ट विपुलचं नाव घेते म्हणले म्हणून बाकी काय नाही टाळ्या ना वाजवा ना बहिणींसाठी हा वेणी त्याला हात लावू नका करंट वरती हे शॉक लावून पडतात सरळ तापाई तर रस्सीचा पाय निघाला की आउट दोन्ही पाय रस्सीला टच करा बया तुमचं बोलणं कमी हेच जास्त व्हायला हा नेहा समाधान रूप नवर दोन्ही दोन्ही पाय हा उघा गौरी गणपतीच्या समोर ठेवल्या पंचकंशीच्या राशी समाधान रावांचं नाव घेते गौरी आव्हानाच्या दिवशी टाळ आवाज वाहिनी सौर वाहिनी सोमनाथ करंडे आणि उखाना लाल मनी तोडले काय मनी जोडले सोमनाथ पडलांसाठी वडील सोडले बरं झालं सोमनाथ वाजवा टायणी सारे का अमोल बोरकर आकाशात लागली चावली माझे पाऊल वाह वाहतूक जरा काय आणि यांच महादेवाच्या पिंढीला पिढीला तुमचं यांच संतोष राव सगळे मिळून माझे काय वाजव होईल इथून पुढं गणपतीचा फोटो माझा मान यांचा मान आजी पात राखू नका सरकारी हा होईल सीमाधव उघाना त्यांच्याकडे काय हा माझ्या मागे म्हणा हा जिन्या जिना जिन्या जिन्या खाली भुंगा

वाजा वहिनी सगळी तोंडा ते शूटिंग केलेली येते हा काय झालं तुम्हाला कंट्रोल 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 वेलकम पिक्चर बघित तुम्ही हा सरळ थांबा वहिनी खाली खाली द्यायच तुम्हाला त्यावर बीवर असलं काही नाही हो ना झालं की महादेवाची पिंट आता मग आज माझ्या पाठी मागू मला वाटाण्याची करते भाजी त्यात खोबरं टाकते खिसून खिसून <laughs> तुम्ही हात खाली करावे सरळ आमचे <laughs> हे हे गेले रुसून त्यांचं <laughs> नाव <जैंसना> काय <laughs> योगेश गेले <ये> रुसून प्रॉब्लेम काय तुमचा तुम्ही काय चालसिंग का वायब्रेंट होईल जागे थबा घे हलतच नाही तर हेच डि तुमच एका मी लांब थांबतो व्यवस्थित थांबा तुम्ही व्यवस्थित झाले की मी जवळ येतो काही ना थबा आहे का थबा परत सुरू केलं मोकळ्या थबा अशा तसेच हा ठेवा हा तर येतात पूर्ण तसं आता करून हा येऊ घेश ना महादेवाची पिंड खबा या सगळ्या जणी महादेवाला जातात हां महादेवाच्या पिंडल्या नंतर आण ना कोण गेले

पुणे जिल्ह्यात हवेली तालुका हवेली तालुक्यात वाघोली हेच माझे गाव आता तरी पाहून करून कुंकुले तिचं नाव कोण आहे संध्या पाहून कुंकू लावता दिस नाही म्हणून म्हणलं बाकी काय नाही टाळ्या वाजवसाठी कुठे कुंकू लावते मला नाही एवढी टिकली लावली दिसत नाही खाली दिसत पण डस टाळ्या वाजावहिणीसाठी हा वहिणी आशा हरीश गाडी आणि उकाना वहिणी तुमचा राधिकेला कृष्ण म्हणतो हास रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास काय कृष्ण म्हणतो पुन्हा एकदा तू दात <laughs> रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास हरीश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास टळया वाजवसाठी खास हा बहिणी

दोन्ही पाय एकदाच टाकायचे चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात भाभी हा त्यांचा हात धरूनच बया बर आहे बहिणीला हात नच उडी मारायला लावली बिचारी आपको पता चला क्या किधर उडी मारणे का जंप आगे और पीछे मैं में का तो मोर उड़ी मारने का मैं मळे में मनेगा तो मागे उड़ी मारने का मैं जो बोल्या वो कड़ा कळ्या क्या कळ्या कळ्या वाजवा टाळ्या हा चला रेडी टाळयात म्हणयात म्हणयात दमान दमान खरोखर एकदा सरोदय ग्रुप वागुल यांच्यासाठी चोरात टाळ्या वाजवा एवढा चांगला स्टेज बांधलाय पन्नास साठ होईल दाना उड्या मारायला तरी काय होईल नाही त्याच्यानंतर ना उत्कृष्ट लाईट अतिउत्तम साऊंड याची सुद्धा त्यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे कारण हे कार्यक्रम होत असतात ना त्यावेळी हे साऊंडवाले किंवा लाईटवाले पुढे दिसत नाहीत हे अंधारात बसलेले असतात आणि आमच्यासारख्या कलाकारांना उज्वडात पाठत असतात आमचा कार्यक्रम आवडत असेल तर त्यांच्यासाठी पण जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत चला रेडी एक दोन तीन तळ्यात मळ्यात तळ्यात म्हण तळ्यात या ना वहिनी काय झालं हा मळे वहिनी हे बघा लोक आहेत प्रत्येकाकडे मला वाटतं एक एक जी सीपी असेल मागवायचं आहे का त्यांना नेस्ते ऑर्डर करायला उशीर आहे दहा जी सी पी दोन मिनटात तयार होतील काही प्रॉब्लेम नाही ना मारताना उड्या हां चला एक दोन तीन तळ्यात मळ्यात मळ्यात पार पार। चला म्हणत तळ्यात म्हणयात म्हणा डान्स कोणा कोणाला येतो डान्स डान्स कोणा कोणाला येतो खरं सांगा येत असेल तर हात वड करा नाही ना तुम्हाला येतो नाही येत कोणालाच येत नाही ना आता या बघा सगळे जणी डान्स करणार फक्त बघत राहतो तुम्ही कोण कोण डान्स करताय चला रेडी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात त्या वहिणीने केला सर्व गप्पा पुढं आले की आऊट होणार एक दोन तीन तळ्यात मळ्यात मळ्यात डुंबू चुकून डुंबू चुकून म्ह्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 एक दोन या पुढे या तुम्ही दोघी आता आऊट झाला बरोबर पण पहिला डाव भूताचा म्हणून तुम्हा दोघींना माफ इथून पुढच्या वहिनी ज्या आउट होतील त्या वहिनी आऊट जा कळायला पण थोडा वेळ लागतो ना म्हणून आता कुणाला माफ नाही हा।, हा एक दोन तीन तळ्यात मळ्यात मळ्यात अंगा सर जा भाभी खाली जा त्यांना पाठवा तुमच्या बहिणीला सन्मानानं खाली पाठवा चल रेडी एक दोन तीन टळे वहिणी दोन्ही पाय एकदाच आता आलेल्या वहिणी तुमच पायात म्हणत एवढ्या लेट उडी मारले तर मी आउट देणार तुम्ही घरी गेल्यास खेळताल ना तळे म्हणत तळे म्हणत हा चला जाऊ लेटवरी मारले तर मी आऊट ना उशीर मारायची नाही चला रेडी एक दोन तीन म्हणत म्हणत असेल म्हणा तुम्ही काय करता काय काय तुम्ही काय करता तुम्ही काय करता काहीच नाही चांगलं भाया काही करू बी नका चला रेडी एक दोन तीन म्हणा का काय जेवलं नाही खोटं कसायला म्हणता मग जेवले म्हणून हो काय का नाही वैणी तुम्ही जेवले का नाही जेवले उपाशी बरं झालं जेवण नाही आल्या जेवण उड्या मारल्या पोटात दुखतोय तुम्ही जेवलात का उपासवसाचा दहा दिवसाचा उपास भयाला फ्रीज तुम्हाला हा चला एक दोन तीन तळ्या तळ्या जाओ खाली भया एक दोन तीन म्हणायात आरा म्हणे हायने चला एक दोन तीन तळ्यात म्हणयात तुम्ही जाओ खाली दोघी मी जाओ तुम्ही पण जाईन आली या वेग पाणी पिलं तुझी किती पिलं एवढं पिले ना बहा रुपयाला वाटली हां वेळा या एक दोन तीन तळ्यात हां चला एक एक दोन तीन मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात लेट उड्या मारल्या तर मी आऊट आऊतीन तुमची उडी बोलल्याबरोबर पडली पाहिजे बहिणी चला एक दोन तीन मळ्यात तळ्यात म्हणायात मळ्यात दोन्ही पाय एकदाच टाका तुम्ही चला एक दोन तीन म्हणा टाक टाक जाऊ या वेणी आर एक दोन तीन तळ्यात तळ्यात एक दोन तीन म्हणा तळ्यात म्हणजे म्हणा दोन तीन तळ्यात माळ्या तळ्यात माळ्यात दोन्ही पाय टाकत नाही तुमचं काय एक पाय लागणार आकाश बांगला एक दोन तीन तळ्यात तळ्यात सगळ्या सुधरल्या सगळ्यांसाठी ज्वराक टाळा हो सकाळ या इकडे या या सांगा सकाळ सर्क आता नियम चेंज पुढचं तळ पाठीमाग चला मळ्यात मळ्यात मले जाऊ मळ्यात हां जा माग ह आता नियम चेंज पुढचं तळ पाठीमाग पाठीमागचं मळ पुढे मळ्यात म्हणलं पुढं तळ्यात म्हणलं मागं कुणाला नाही कळालं असं आहे कळालं सगळ्यांना हां एक दोन तीन खाले हो ना मग जा ना खाली हे तळय पाठी मागचं हो मग जावा की खाली आता ना आवड ना आई बा या जावा खाली आऊट झाल्या तुम्ही बी जावा तुम्ही पुढे आता आलं आता आल्या तुम्ही बाया तुम्ही आता आल्या कॅमेऱ्यात बघा आमच्या आता मला एक छान्स झालं आता काय नव्हतं झालं एक छान्स तसला एक चान्स मिन्स घ्या नाही खाली जा चला वेळी दोघी जणी चला तुमचा बी एक पाय घ्याल चला तुम्ही जा तुम्ही जावा तुम्ही आता मी तिकडेच आहे जा त्यावे ताणी काळजी करू या ऐकू वेगळी हा हे म्हणा पाठीमागे तळ्यात आहे एक दोन तीन तळ्यात म्हणा तळ्यात म्ह्यात तळ्यात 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 म्हण्यात म्हणा तळ्यात तळ्यात म्ह्यात तळ्यात टळयात तुम्ही जा तुम्ही किती वेळा व्हायला उद्या मारायला या आरामाने खेळावं टळयात मळ्यात म्हणत तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात जावा खाली तुम्ही सगळ्या बहिणी तुम्ही पण लेट न मारताय मी आउट ना हां चला एक <laughs> आतले या आपल्याला मिळाले आहे पहिल्या गेम मधून तीन सेमी फायनलिस्ट दोघ टायगरच्या साईड झाले पाहिजे हे साला कोण बनेगा करोडपती होय हे साला कोण बनेगा करोडपती हा हे हा हे साला कोण बनेगा करोडपती दोन हे साला कोण बनेगा करोडपती हां साला बनेगा करोड़पति है जाओ खाली चल है ना है ना तिथे थे तिथे हाँ नहीं तुम्हें एक्टिंग के लिए कि तुम्हारा पुढ़े जता नहीं तुम्हार पद्धति ने खेला हाँ साला कौन बनेगा करोड़पति है ए साला कौन बनेगा करोड़पति है ए साला कौन बनेगा करोड़पति है हाँ भाई जी ए साला कौन बनेगा करोड़पति है ये

बायस पार्टी मागे गेले मी आउट झालो हा हे साला कोण बनेगा करोडपती होय हे साला कोण बनेला करोडपती होय हे साला कोण बनेला करोडपती होय गेला पण ग्यारे सेमी फायनलला हा हे साला कोण बनेगा करोडपती होय हे साला कोण बनेगा करोडपती होय हे साला कोण बनेगा करोडपती होय संजू एकरा हा हमरा की बे माइक तेरा ओ हम तो सदा खाइला माइक माइक घर तो नहीं आता ये तो की माइक तुम से करा ए साला कौन बनेगा करोड़पति है ए साला कौन बनेगा करोड़पति है ए साला कौन बनेगा करोड़पति है हां भाई हां ए साला कौन बनेगा करोड़पति है

लगा झोरात बरोबर किती झोरात पडला ए ये। साला कोण बनेगा करोडपती है कसाला कोण ये साला कोण बनेगा करोडपती है गुड एक साला कोण बनेगा करोडपती

A. ¿Por qué tomar la directa?